गाडी हाकायची असेल तर आता नियम पाळलेच पाहिजेत. ठाण्यामध्ये पाच वर्षात तब्बल सात हजार वाहने परवाने निलंबित करण्यात आले आहे. दारू पिऊन वाहन चालवणं, मोबाईलवरती बोलत रस्ता गाठणे आणि क्षमतेपेक्षा जास्त सामान भरून अवजड वाहने धावणे अशा नियमबाह्य आणि बेजबाबदार कृत्यांमुळे रस्त्यांवर अपघातांचं प्रमाण वाढत आहे. नागरिकांचे प्राण धोक्यात घालणाऱ्या अशा वाहन चालकांवरती आता ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाने गेल्या पाच वर्षात तब्बल सात हजार नियमभंग करणाऱ्या चालकांचे वाहन परवाने निलंबित केले आहे. वाहन चालकांची बेफिकरी आणि बिनधास्तपणा आता फक्त दंडापुरताच मर्यादित राहिला नसून अपघात घडवणाऱ्या व नियम पाळण्यात कुचराई करणाऱ्या वाहन चालकांना आता थेट परवाना निलंबित करण्याची कारवाई केली जात आहे. ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या आकडेवारीनुसार दरवर्षी सरासरी एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे परवाने निलंबित केले जात आहे. यामध्ये मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवणारे, सिग्नल तोडणारे तसंच स्पीड लिमिटचं उल्लंघन करणारे आणि अवजड वाहनात क्षमतेपेक्षा अधिक माल घेणारे वाहनधारकांचा वाहन परवाना निलंबित केला असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालयाने वाहन चालकांचे नियम मोडले की त्याच्या पथ्यावरती थेट नोटीस धडकते. चौकशी दरम्यान दोषी आढळल्यास तात्काळ त्यांचा परवाना निलंबित केला जातो. वाहन चालकांना जागरूक करणं हे आमचं प्रमुख उद्दिष्ट असून नियम मोडणाऱ्यांना शिक्षा करणं देखील तितकंच आवश्यक आहे. म्हणूनच आम्ही लायसन्स सस्पेंड करण्याच्या कारवायांवरती भर दिला असल्याचं उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी म्हटलं आहे. वाहन चालवताना नियमांचं पालन करा. दारू पिऊन वाहन चालवणे हे केवळ नियमभंग नाही तर एक सामाजिक अपराध आहे. मोबाईलवर बोलणे, सीटबेल्ट न लावणे, हेल्मेट न घालणे यांच्यासारख्या चुकीच्या सवयी तुमच्या व इतरांच्या जीवावरती बेतू शकतं, असं देखील यावेळेस त्यांनी म्हटलं आहे.